हाय हॅलो नमस्कार मंडळी, आज परत एकदा मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप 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 महत्त्वाची माहिती आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरच अपडेट मिळते. आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशनसुद्धा मिळतं. तर मी मागील काही व्हिडिओंमध्ये तुमच्यासोबत स्वामी प्रकट दिनानिमित्तच्या सगळ्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. त्याचा लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर म्हटलं आज गुरुवारची माझी पूजा आहे आणि म्हणजे गुरुवारच्या पूजेच्या दिवशी मी हे सगळे व्हिडिओ शूट करत आहे, कारण तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं गरजेचं होतं त्यासाठी. तर मैत्रिणींनो, सगळ्यांना, प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी अडचण असते. प्रत्येक अडचणीवरती काही ना काहीतरी मार्ग हवा असतो आणि तुम्ही स्वामी भक्त आहात म्हणून आत्ता माझा व्हिडिओ बघताय हे सुद्धा मला माहिती आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक गोष्टीची सुरुवात आपण एका शुभ गोष्टीने म्हणजे नारळ फोडून, नारळ वाहून करतो. तर मला असं वाटतं की तुमच्या दुःख, अडचणी, संकटं सगळं संपण्यासाठी एक शुभारंभ म्हणून तुम्ही जर एक गोष्ट केलीत, मी जी तुम्हाला आज सांगणार आहे, त्याच्याने तुमचे सगळे दुःख निवारण होऊ शकतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मी एक व्हिडिओ बघितला होता आत्ता की त्यामध्ये सांगितलेलं होतं की आता तुम्ही जर अकरा गुरुवार केलेले असतील, अकरा गुरुवारांचं स्वामींचं व्रत केलेलं असेल, तर तुम्हाला माहिती असेल की जेव्हा आपण अकरा गुरुवारांचं व्रत करतो त्यावेळेससुद्धा आपल्याला संकल्प करताना महाराजांना संकल्प सोडल्यानंतर आपण नारळ आणि खडीसाखर घेतो आणि देवाला सांगतो की देवा, माझा असा असा नवस आहे किंवा माझी अशी अशी इच्छा आहे, ती पूर्ण होण्यासाठी मी तुम्हाला नारळ आणि खडीसाखर वाहून माझ्या त्या गोष्टीचा शुभारंभ करते आहे आणि ती गोष्ट माझी निर्विघ्न पार पडू द्या असं सांगतो आपण आणि तिथून पुढे आपल्या उपवासांना सुरुवात करतो. तर त्याच पद्धतीने अजून एक उपाय आहे. तर स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही आवर्जून तुमच्यासोबत एक नारळ न्या. त्या दिवशी तुम्ही आवर्जून तिथे असलेल्या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारा. अकरा एकवीस तुम्हाला जितक्या शक्य होतील तितक्या प्रदक्षिणा मारा. तुम्हाला जर तुमचा नवस काहीतरी बोलायचा असेल तर तुम्ही आधी सगळ्यात आधी नारळ घेऊन जा. मंदिरात गेल्यानंतर औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारा. त्यानंतर तुम्ही जेव्हा प्रदक्षिणा मारत असतात त्यावेळेससुद्धा सतत मनात तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी किंवा तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या संपण्यासाठी सतत त्या नारळावरती तुमच्या इच्छा सांगत राहायच्या आहेत. त्यांना बोलून कल्पना द्यायची आहे की महाराज, माझा असा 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 प्रॉब्लेम आहे, अशी अशी अडचण आहे आणि ती मला निवारण करायची आहे, त्यासाठी मी हा नारळ इथे अर्पण करते आहे वगैरे वगैरे. त्यांना स्पष्ट काही गोष्टी त्या नारळावरती बोला. त्यानंतर औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर मठात आतमध्ये पादुकांजवळ नारळ लावून घ्यायचं आहे, डोकं टेकवायचं आहे आणि परत एक पाच मिनटं बसायचं आहे आणि परत नारळावरती तुमच्या ज्या अडचणी आहेत, तुमचे जे किंवा तुमचा जो नवस आहे, तुमचे जे संकट आहेत ते सतत सांगत राहा. महाराजांना सांगा की महाराज, मी माझ्या ज्या अडचणी आहेत, संकट आहेत, माझ्या ज्या माझे जे प्रॉब्लेम आहेत मी ह्या सगळ्या नारळावरती सांगितलेल्या आहेत किंवा माझा असा असा नवस आहे तो पूर्ण होऊ द्या आणि हे नारळ तुम्ही स्वीकार करा असं सांगायचं आहे. त्यानंतर एक दोरा घ्यायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे माझ्या सगळ्या गोष्टी मी यावरती बांधलेल्या आहेत, म्हणजे माझ्या इच्छा, माझे नवस मी यावर बांधलेले आहेत, ते तुम्ही आवर्जून पूर्ण करा आणि हा नारळ स्वीकार करा. तर तो नारळ तिथेच वाहून द्यायचा आहे. त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला होत असलेल्या होमामध्ये तो नारळ अर्पण केला जातो आणि ती गोष्ट तिथे साध्य झाल्यासारखं होतं. म्हणजे तुम्ही एक प्रकारे तुमची इच्छा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि ती इच्छा तुमची मार्गी लावण्याचं काम हे स्वामी महाराज करत असतात. तर हा उपाय तुम्ही आवर्जून प्रकट दिनापर्यंत, प्रकट दिनाच्या दिवशी कोणत्याही गुरुवारी करू शकताय. आवर्जून हा उपाय करून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळू शकतो. त्यामुळे हा उपाय आवर्जून नक्की करा. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायला अजिबात विसरू नका, कारण स्वामी महाराज म्हणतात तू माझा नाम जप कर, मी तुला जपेन. तर चला तर मग मैत्रिणींनो, परत एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया. तोपर्यंत माझा हा व्हिडिओ मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.